आग्रेशी दोस्ती लय भारी, आग्रेशी दुश्मनी खल्लास।
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली।
मना तुमच्याकडून वचन पाहिजे आहे।
हो झाली, नावाला
हनुमानाची गदा न बाबूचा वादा कवाच तुटणार नाही।
ओ शेठ, तुम्ही नादच केला थेट। बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट।
खरं तर बाबू हा माझा गाववाला पोरगा आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे। दुसरी गोष्ट की बाबू आपण पाहिलात तर विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात चौकीदार काम करतो त्याला बाबू म्हणतात किंवा पोट्टा म्हणतात, पण माझ्या इथं बाबू नाही तर बाबू शेठ, माझ्या बाबूचा बाबू शेठ हा कसा म्हणतात हे माझ्या कट्टर एका गावाला माझ्या आगरी मुलांनी या महाराष्ट्राला दाखवून दिलं बाबूचा अर्थ काय। आणि म्हणून आपल्याला सांगतो की माझा हा समाज आहे आगरी समाज. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस खिंडीत, आता चालू असलेल्या दिंडीत आणि उद्या येणाऱ्या दहीहंडीत अग्रेसर पुढे असणारा हा माझा आगरी बांधव आहे. आणि या अनुषंगाने आज मला आपल्या सगळ्यांना आव्हान करायचं आहे. अनेकांची अनेक पिक्चर झाली, परंतु एवढ्या मोठ्या स्वरूपात पिक्चरची निर्मिती करणारा माझ्यापासून 2च किलोमीटर बाबूचं घर आहे. बाबू, बरोबर की नाही? आणि माझ्या गावातून एवढा मोठा आज आपण उद्या 2 ऑगस्टला ह्याचा ट्रेलर होणार आहे. म्हणजे क्रांतीच्या महिन्यात, जसे ऑगस्ट क्रांतीमध्ये, क्रांतीच्या महिन्यामध्ये काय त्यांना सुचलं 2 ऑगस्ट म्हणजे काय, कसं काय थीम असू शकते आमच्या बाबूची? म्हणजे आपण आपल्या माणसाची किती मोठी दूरदृष्टी आहे हे आपल्याला माहिती नसतं. आपण घेऊन आले आपल्या कोपऱ्याचा बाबू, पण बाबू नव्हे तर कोपऱ्याचा बाबू शेठ. अशा धर्तीवरती हा म्हणजे आपल्या माणसाला आपण पुढे घेऊन गेलो पाहिजे. अशासाठी आग्र्याची तुम्हाला माहिती आहे दोस्ती आणि दुश्मनी आग्रा कसा करतो तुम्हाला माहिती आहे. आणि सागराच्या किनारी म्हणजे आम्ही सगळे आगरी, आम्हाला जाती धर्म याच्यात नाही. त्यामुळे हे आगरी जो परिसर आहे, माझं म्हणणं आहे की बाबूचा सिनेमा, बाबूनी 4-5 सिनेमे काढलेले आहेत, हा पहिलाच नाही, परंतु हा सिनेमा बाबूचा टॉप मोस्ट या महाराष्ट्रात जाईल. महाराष्ट्रात नव्हे तर अनेक भाषेत प्रतिष्ठित करण्याचं काम आम्ही सगळे लोक मिळून त्याला करणार आहोत. केवळ एक भाषा ठेवून चालणार नाही. साऊथचा डमी आमच्यात मराठीत करता, तर आमच्या आग्र्यांचा डमी साऊथमध्ये झाला पाहिजे की नाही, ही थीम आम्ही या समोर ठेवलेली आहे. आम्ही म्हणजे कमी 30 राज्यात या पिक्चरचा डमी झाला पाहिजे ही संकल्पना घेऊनच बाबू या ठिकाणी आम्ही पुढे चालतो. आणि मला विश्वास आहे हा अनेक भाषेत चित्रपट होईल, कारण याच्यातली आपण ऍक्शन, याच्यातले जे कलाकार आहेत ते कलाकार सुद्धा अत्यंत ब्रिलियंट आहेत. आणि या सिनेमामध्ये जे का पंच दिलेले आहेत तो तुमचा आगरी जिवंत केलेला आहे. त्यामुळे या पंचला जी ताकद आहे ती खूप म्हणजे आगळी वेगळी आहे असं मला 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 वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी बाबू शेठ, माझ्या बाबू, खरंच बाबू शेठ, आमच्या लोकांना शेठ का नाव पडलं या अंगठ्या चैनी घालतो म्हणून नाही, आम्ही शेतकरी म्हणजे पूर्वीचे शेठ आहोत. त्यामुळे आमच्या घरात कणगा असायचा, भाताचा कणगा, म्हणून त्यामुळे आम्ही शेठ. आज शेठ ही पदवी ही आमच्या रायगडला सुरू झाली. खरी ती सुरू झाली शेका पक्षातून, म्हणजे अमुक शेठ म्हणजे बालू शेठ, ह्यो शेठ, राम शेठ, म्हणजे ही सुरुवात झालेली आहे. पण माझ्या परत शेठ नाही, आम्ही भाईवर थांबलो, आम्ही बाबू शेठवर येऊन थांबला. म्हणजे कुठं भाई आणि परत शेठ आम्ही आलेलो आहोत. मग शेठ आम्ही पैशाने नसलो तरी आमच्या आडनावाने शेठ आहोत. आम्हाला नाव लोक शेठ देतात. गावात चांगला वागल्यानंतर माणूस शेठ म्हणतात. शेठ म्हणजे केवळ पैशावालाच नव्हे. आणि बाबू वारकरी संप्रदाय जपणारा बाबू, बाबू माळकरी संप्रदाय जपणारा बाबू आहे. बाबू आपली आगऱ्यांची ओळख काय, एकवीरा आपली देवी एका वीराची आईची ओळख काय, हे देखील चित्रपटात सांगणारा बाबू आहे. आणि तुमचे माझे सर्वांचे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधल्या सर्व आपल्या समाजाचे एक नेतृत्व या सिनेमात त्यांनी खास करून दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टचं उद्घाटन हा शिवन बाबूच्या म्हणजे किती कल्पना आहे बाबूच्या बुद्धिमत्तेला दाद द्यावा लागेल. खरं म्हणजे माझ्या वतीने तर केवळ शुभेच्छाच नाही, पण तुम्ही मला सांगितलं ना अनेक भाषेत या चित्रपटाला आपण ट्रान्सपोर्ट करू आणि हे केलं पाहिजे असं माझं पूर्ण मत आहे. मग हिंदी भाषेत असेल, याला भोजपुरी भाषेत असेल, गुजरातीवाले येऊन आपले मुंबई खात चालले, आपला आग्र्याचं पिक्चर आता गुजरातला गेलं पाहिजे, ही थीम आम्ही ठेवलेली आहे. आणि या पिक्चरमध्ये मी जेव्हा पाहिलं ट्रेलर छोटासा मला बाबूंनी आता दाखवलं, काय झालं की आपल्याला मी मगाशी सांगितलं ना, खिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत खिंडीत पण आपले आगरी, आपले सागरी, आज दिंडीत पण रायगड आणि ठाण्याचे सगळ्यात जास्त आगरी, आणि परवाच्या दही हंडीत पण आगरी. आणि म्हणून आपली ही जी थीम आहे ही आपली मूळ निवासांची थीम आहे. ही घेऊन बाबूसारखा होतकरू पोरगा आज पुढे जात आहे. खरं तर मला त्याच्यावरती खूप गौरव आहे, आनंद आहे. आणि मला वाटतं बाबू आपल्या समाजाच्या वतीने खरंच मी अख्ख्या समाजाला विनंती करेन की बाबू सारख्या डायरेक्टर, बाबू सारखा आजचा म्हणजे आज लोकांकडे पैसे नाही, चैनी अंगठ्या घातल्या, तिकडे तिकडे गेले, पैसे उडवले, परत कोलबी धरायला यायला लागलं. पण बाबूनी हे सगळं टिकवलं. आई बापाचा जे आलेलं काय जमिनीचा पैसा होता तो बाबूनी टिकवला आणि त्याच्यातून बिझनेस कसा करायचा तर चित्रपटात जाण्यामध्ये बाबू माझ्या आमच्या 84 जी 4 गाव आहेत याच्यात एक नंबरचा कोण असेल तर हा बाबू. आणि बाबू हा चित्रपट नक्कीच एक नंबरला येईल याच्यात तीळ मात्र शंका नाही. जय एकविरा.
ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, बाबू शेठ तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ तुम्ही नादच केलाय थेट, बाबू शेठ तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.